नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. श्रोते हो, आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. तर आज ऐकूया माझी कथा गुरुमाऊली. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐका माझी कथा गुरुमाऊली. कालच मी निवृत्त झालो. जवळजवळ 38 वर्ष शिक्षण खात्यात गेले. शिक्षणात आणि एकंदरीत समाजात झालेले बदल पाहिले. 500 रुपये पगार असलेला शिक्षक पाहिला आणि काल निवृत्त होताना 60,000 पगार मिळवणारा आणि 30-40 हजार पेन्शन मिळवणारा शिक्षक पण पाहिला. सायकल घेण्याची ऐपत नसलेला शिक्षक पाहिला आणि आज सहज 4 चाकी गाडी घेऊन फिरणारा पण शिक्षक पाहिला. खूप बदलले शिक्षण क्षेत्र. ध्येयवादी शिक्षक आता अभावानेच दिसतील असे विचार येतात. सुमारे 35 वर्षापूर्वीचा मी मलाच दिसायला लागलो आणि समोर आली गुरुमाऊली. नोकरीला लागलो तोच शिक्षणाधिकारी म्हणून. त्या काळात डबल ग्रॅज्युएट अभावानेच, त्यामुळे एकदम शिक्षणाधिकारी. तसा अनुभव मला फारसा नव्हताच, पण काहीतरी करावे, सगळी सिस्टीम बदलावी असे वाटत होते. माझी पहिलीच नोकरी त्या जिल्ह्यात झाली. कलेक्टरना भेटायला गेलो तेव्हा कलेक्टर म्हणाले, या जिल्ह्यात शिक्षणाचा दर्जा अगदीच खाली आहे. गेल्या काही वर्षात SSCचा रिझल्ट अगदी सुमार लागतोय. स्कॉलरशिप परीक्षेत एकही मूल पास होत नाही. अशा परिस्थितीत तुमच्यावर जबाबदारी आहे, कारण या जिल्ह्याचा शैक्षणिक दर्जा वाढवायला हवा. यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. आमच्या ऑफिसची, सरकारची काही मदत लागेल तर निसंकोच सांगा. मी पण ठरवले, या जिल्ह्याचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे. मग मी बरेच प्रयत्न केले. शिक्षकांची शिबिरे आयोजित केली. शिक्षक तज्ज्ञांना बोलवून शिक्षकांशी बोलायला लावले. गावागावात स्कॉलरशिप परीक्षेसाठी शिक्षकांना वेगळे कॅच घ्यायला लावले. गावातील मुलांना शहरात आणून त्यांना शहरातील मुलांसमवेत काही दिवस बसवले, इत्यादी इत्यादी इत्यादी. मग मी ठरवले, सर्व शाळांना, विशेष करून ग्रामीण भागातील शाळांना अकस्मात भेट द्यायच्या. त्या शाळेतील वातावरण स्वतः पाहायचे. त्यात काही बदल करणे आवश्यक असेल तर करायला लावायचे. मग मी आठवड्यातील 2 दिवस ग्रामीण भागातील शाळांना भेट द्यायला लागलो.
बहुतेक भागात मी पाहिले कंटाळलेले शिक्षक आणि त्यापेक्षा शाळेला आणि अभ्यासाला त्रासलेली मुले दिसत होती. शिक्षकांना शहरात बदली हवी होती आणि सरकार पगारवाढ करणार काय या एवढ्याच गोष्टीत त्यांना इंटरेस्ट होता. बहुतेक गावात वर्तमानपत्र सुद्धा येत नव्हतं आणि ते शहरातून मागवावं असं सुद्धा कुणालाही वाटत नव्हतं. रेडिओ सुद्धा अभावानेच होता. शिक्षकांनी निदान टापटीप राहावे अशी अपेक्षा असते, पण याही बाबतीत निराशा. मी न कळवता शाळेत धडकायचो तेव्हा शिक्षकांची भंबेरी उडायची. मी निराश होत गेलो. उद्याचे भारताचे नागरिक असे उदास होते. देशात कुणाचे राज्य आहे, कोण विरोधी पक्ष आहे, कोण सत्ताधारी आहे याची पण अगदी फार थोड्या लोकांना कल्पना होती. अशा मनस्थितीत असताना माझे एका त्या भागाकडे लक्ष गेले. हा जिल्ह्याचा भाग काहीसा अलिप्त होता. त्या शाळेचा अहवाल मला पोस्टाने मिळत होता, पण प्रत्यक्ष शिक्षक जिल्हा ऑफिसात आलेच नव्हते. मी या शाळेत शुक्रवारी नेहमीप्रमाणे न कळवता धडकायचे ठरवले. मी आमच्या ऑफिसमधील सीताराम पट्टेवाल्याला शुक्रवारी आपण त्या गावात जाऊया रे असे सांगितले. कारण अगदी अडचणीच्या गावात सीतारामची मला मदत व्हायची. या गावाचे नाव ऐकताच तो म्हणू लागला, साहेब अहो या गावामध्ये अजून कोण गेलेलं नाही, अहो लई एका बाजूला आहे ते गाव, अहो तुम्हासनी लई पायतोड करावी लागल. मी म्हटलं असू दे, पायतोड करत जाऊ. अरे शेवटी आपल्या जिल्ह्यातील गाव आहे ना ते, तिथे सुद्धा घरं असतील, माणसं आहेत, शाळा आहे, तिथे एक शिक्षक आहे, आपण त्यांना सुद्धा भेटायलाच पाहिजे, त्यांच्या अडचणी पण सोडवायला हव्यात आपण. तू असं कर, तू सकाळी लवकर ये, जीप कुठपर्यंत जाते ते पाहू, पुढे आपण चालत जाऊ काय. सीतारामने मान डोलावली. सीताराम तसा आमचा ड्रायव्हर पण होता, त्यामुळे त्याला सोबत नेणे केव्हाही बरे पडायचे. शुक्रवारी आम्ही दोघे लवकर जिल्ह्याच्या ठिकाणाहून निघालो आणि 4 तासानंतर त्या गावाजवळ पोहोचलो. सीताराम म्हणाला, साहेब यापुढे जीप जायची नाही. मग आम्ही दोघं चालत चालत निघालो. पुढे चढ होता, डोंगर चढून गेले की परत मोठा उतार होता. त्या काळी सरकारने हा रस्ता केलाच नव्हता. आता कदाचित झाला असेल इतक्या वर्षात, पण त्या काळात मी तरुण होतो आणि खेडेगावातच माझा जन्म, त्यामुळे अशा चढ उतारांची आम्हाला सवय होती. वाटेत गुरं चारणारे गुराखी दिसत होते, पण मला आश्चर्य वाटलं, या गुराख्यांच्या हातात सुद्धा एकतर पाटी पेन्सिल तरी होती किंवा छोटे पुस्तक वही तरी होती. काही गुराखी पेन्सिलने पाठीवर काही लिहित होते किंवा काही जण पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करत होते.
असं मी या जिल्ह्यात कुठंच पाहिलं नव्हतं. आम्ही गावात पोहोचलो तेव्हा दुपारचे 12 वाजत होते. छोटी मोठी 100-150 घरं दिसत होती. बहुतेक घरं मातीचीच होती. आम्ही विचारत विचारत शाळेजवळ पोहोचलो. त्यावेळी लक्षात आले, ही शाळा मात्र दगडी होती. चारही बाजूला दगडी कंपाऊंड होते. कंपाऊंडच्या मधोमध लोखंडी गेट होते. आम्ही गेट उघडून आत गेलो तर एक गृहस्थ बाहेर बसले होते. मी त्यांना नमस्कार केला आणि शिक्षक कुठे गेले असा प्रश्न विचारला. हाईत हाईत, येत्यात इतक्यात, असं त्याने उत्तर दिलं. तोपर्यंत आम्ही शाळेत जाऊन वर्ग पाहू लागलो. सुरुवातीचे लहान वर्ग होते, पहिली दुसरी वगैरे. या वर्गावर शाळेतलीच मोठी मुले अभ्यास घेत होती. पुढे गेल्यावर मोठे वर्ग दिसत होते, 8वी 9वीचे, कदाचित 5वी 7वी 8वी असेल. त्या वर्गात मधोमध काही वस्तू ठेवलेल्या दिसत होत्या आणि स्वभावावर बसून मुले चित्र काढत होती. कुठे गडबड नाही की काही नाही. आम्ही आश्चर्यचकित होऊन बाहेर आलो तर एक गृहस्थ लेंगावर गुंडाळून दोन हातात दोन शेणाच्या बादल्या घेऊन येताना दिसला. त्या लेंगेवाल्याला पाहतात मगाचे म्हातारे गृहस्थ त्याच्याकडे गेले आणि त्यांना काहीतरी कानात सांगू लागले. तसे तो लेंगेवाला गृहस्थ हातपाय धुवून आमच्याकडे आले आणि मला म्हणाले, या, तुम्ही या भागातले दिसत नाही. मी जगताप, या शाळेत शिक्षक आहे गेली 15 वर्षे. मी पाहत राहिलो. मग हा दोन हातात शेणाच्या बादल्या घेऊन आलेला हा शिक्षक होता. मी माझी ओळख करून दिली. जगताप सरांनी मला नमस्कार केला. नमस्कार सर, तुमचे नाव ऐकून होतो, पण तुम्ही इथे आज येणार याची मला कल्पना नव्हती. आज दुपारनंतर इथे आम्ही मुलांच्या कबड्डी मॅचेस ठेवल्या आहेत. त्याआधी खेळाचे मैदान शेणाने सावरून घ्यावे म्हणून गावात जाऊन मी शेण आणलं. मी म्हटलं, पण मुलांना पाठवून ते आणता आले असतं की. हां, पण ते मला पटत नाही. मुले येथे अभ्यास करायला येतात, त्यामुळे त्यांना सांगणे योग्य नाही. शिवाय उद्या या मुलांची चित्रकलेची परीक्षा आहे, तालुक्याच्या गावी जाणार ती, त्यामुळे त्यांना सराव पण हवा होता. म्हणून मला आश्चर्य वाटले. इतर ठिकाणी मुलांना कामाला लावून आपण खुर्ची सांभाळणारे शिक्षक मी गेले 6 महिने पाहत होतो, पण या शाळेत वेगळे चित्र होते. मग जगताप सर मोठ्या वर्गावर गेले आणि मुलांनी काढलेली स्थिर चित्रे पाहू लागले. त्या मुलांना ते म्हणाले, वेगवेगळ्या अँगलमधून चित्र पहा आणि वेगवेगळ्या अँगलमधून कसं चित्र पहा ते त्यांनी कसं काढायचं हे मुलांना दाखवलं.
मग ते मुलांना म्हणाले, हे आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्रथमच कोणी अधिकारी आपल्या शाळेत आले. मुलांनी उभे राहून आम्हा सर्वांना नमस्ते केले. मी मुलांच्या वही हातात घेतली आणि चित्रे पाहिली. बहुतेक मुलांनी चांगली चित्रे काढली होती. मग जगताप सर आम्हाला लहान वर्गावर घेऊन गेले. मला म्हणाले, 1 ते 7 वर्ग आणि मी एकटा शिक्षक, त्यामुळे काही वेळा वरच्या वर्गातील मुलांना या छोट्या वर्गावर पाठवतो. मी कौतुकाने सरांकडे पाहिले. त्या मुलांची पण मी चाचपणी घेतली. मुलांना आकडे, पाढे, अक्षर ओळख आहे काय ह्याचा अंदाज घेतला. खरोखरच मुलं इतर भागापेक्षा हुशार होती. मग सरांबरोबर ऑफिसमध्ये आलो. ऑफिसची कागदपत्रे व्यवस्थित आहेत का ते पाहिले. सर्व मुलांच्या हजेरी रोज लिहिल्या होत्या. मी सरांना म्हटलं, ही मुलं याच गावातील की आजूबाजूच्या गावातील? जगताप सर मला म्हणाले, सर थोडी मुलं या गावातील, पण बरीच आजूबाजूच्या गावातील, अंदाजे 10-12 किलोमीटरवर मुलं बिचारी चालत येतात. मी म्हणालो, मग उपाशी राहत असतील बिचारी. नाही सर, तुम्हाला दाखवतो. म्हणून जगताप सर मला शाळेच्या शेवटच्या खोलीत घेऊन गेले. मला आश्चर्य वाटलं. त्या खोलीत गावातील काही स्त्रिया चुलीवरून भांडी उतरवित होत्या. हे काय करताय जगताप सर, हे कसं शक्य केलं तुम्ही? मी ओरडलो. गावातील पालकांच्या सहकार्याने शक्य झाले सर. मी इथे आल्यापासून त्यावेळी त्या सरपंचांना भेटून सांगितलं, लांबून लांबून मुलं येतात, शेतकरी कुटुंबातील मुलंही, यांना शहरातील मुलांसारखे डबे कोण देणार? आपण काहीतरी दुपारच्या जेवणाची सोय करायला हवी. सरपंचांना आणि पालकांनी ते मान्य केलं आणि प्रत्येक वाडीला 2 महिन्यातून एक आठवडा दिला. आता त्या वाडीतील बायका, पुरुष या मुलांच्या माध्यानीच्या जेवणाची सोय करतात. मी आनंदित झालो. सरांचा हात हातात घेऊन त्यांचे कौतुक केलं. तोपर्यंत दुपारचा 1 वाजत होता. 2 टोले पडले आणि मुलं आपल्या दप्तरातील ताटली घेऊन जेवायला बसली. त्या जेवण करणाऱ्या बायकांनी पटापट प्रत्येकाला जेवण वाढलं. मुलं हसत खेळत जेवत होती. मी खुश झालो. असं प्रत्येक शाळेत मुलांना दुपारचे 2 घास मिळाले तर. नंतर काही वर्षांनी सरकारने शाळेत माध्यान्हीला खिचडी देणं सुरू केलं. जगताप सर मला म्हणाले, साहेब तुम्ही येणार याची कल्पना नव्हती, त्यामुळे तुमच्या जेवणाची सोय मला करता आली नाही.
मी जगताप सरांना म्हटलं, अहो या जेवणातील 2 घास मला आणि सीतारामला वाढायला सांगा, या मुलांसोबतच 2 घास खाऊ आपण. जगताप सर खुश झाले. मग मी मुलांसमवेत आणि सीताराम बरोबर जेवलो. जगताप सर पण जेवले. जेवण झाल्या झाल्या जगताप मला म्हणाले, साहेब संध्याकाळी कबड्डी मॅचेस ठेवली, त्यासाठी ग्राउंड करायचं आहे, मी येतो जरा अर्ध्या तासात. मी हो म्हणतात जगताप सर शेणाच्या बादल्या घेऊन मैदानावर गेले आणि खराट्याने शेण काढू लागले. सीताराम माझ्याकडे पाहत म्हणाला, साहेब एवढं शाळा मी तुमच्या संग फिरलोय, पण असा मास्तर कुठं दिसला नाही बघा. अर्ध्या तासानंतर जगताप सर पुन्हा आमच्याशी बोलायला आले. मी त्यांना म्हटले, जगताप तुम्ही किती वर्ष आहेत या शाळेत? सर 15 वर्षे झाली. परिस्थिती नसल्याने जास्त शिकता आले नाही. वडील लवकर वारले, आईने मोठे केले, ही शिक्षकाची नोकरी स्वीकारली. या गावातच पहिली बदली झाली. या गावात गुरांच्या गोठ्यात शाळा भरत होती, कोण शिक्षक टिकत नव्हता. पण मी आलो आणि पालकांना विश्वासात घेतलं, शिक्षणाचं महत्त्व त्यांना सांगितलं. सरपंचाने आणि इतरांनी मला पाठिंबा दिला. स्वतः अंग मेहनत करून ही दगडी इमारत बांधली, कंपाऊंड पण बांधलं. हे सर्व श्रेय सर पालकांचं. मग मुलं वाढू लागली आणि पहिले 4 वर्ग होते ते 7 झाले. मुलं शिकू लागली. 7वी चांगल्या मार्काने पास झाली. मग 10 किलोमीटरमध्ये हायस्कूलमध्ये जाऊ लागली, नोकरीला लागली. शाळेची भरभराट सुरूच आहे सर. मी सरांना विचारलं, मग तुम्ही बदली नाही मागितलीत? अहो मी अनेक ग्रामीण भागात जातो तेव्हा शिक्षक शहरात बदली मागतात. नाही सर, मी या गावात खुश आहे. या गावातील लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. आणि दुसरं म्हणजे बाहेरील शिक्षक या गावात यायला पण तयार नाहीत, म्हणून गेली 15 वर्ष मी एकटाच इथे आहे. दुसरे शिक्षक या गावात येतच नाही आणि कोण टिकत नाही. आज शिक्षण खात्यातील सुद्धा तुम्ही प्रथमच आलात इथे. याआधी फक्त पोस्टाने मला कागदपत्र येतात, प्रत्यक्ष कोणीही येत नाही. पण जगताप सर, तुमच्या घरी कोण कोण असतं? आई आणि मी या गावात आलो. अशा गावात कोण आपली मुलगी देईल आणि कोण तयार झालं तर मुलगी कोण येईना इथं. त्यामुळे मी लग्नाशिवायच राहिलो. आई हल्ली हल्लीपर्यंत सोबत होती. 2 वर्षापूर्वी ती पण गेली. आता शाळा हेच घर आणि शाळा हेच माहेर. आणि जेवण खात एक वेळ जेवतो या मुलांसमवेत. सायंकाळी खोली आहे जवळच, तिथे पेच करतो. गप्पा सुरू असताना अचानक सीताराम बोलला, जगताप गुरुजी, मग आम्ही दोघं घाटीतून येत होतो बघा, तेव्हा गुराखी दिसत होते, ते पाठीवर काहीतरी लिहित होते बघा. काही लोक पुस्तकं वाचित होते, काय ते?
जगताप सर म्हणाले, मी रोज संध्याकाळी प्रौढ शिक्षणाचे तास घेतो. मी ओरडलो, काय? होय सर, बरेच प्रौढ असे आहेत, पुरुष बायका, त्यांना अक्षर ओळख नव्हती. आता थोडं थोडं वाचतात, लिहितात. तुम्ही मगा पाहिलं घाटीत ते गुराखी म्हणजे इथले प्रौढ लोक आता संध्याकाळी येतील. जरा म्हणाला, साहेब रातच्याला इथं थांबूया काय? मोठ्यासनी कसं शिकवतात ते बघूया. मी म्हटलं, हो हो थांबूया. अरे आपण शाळेतच झोपू इथे, छान आहे शाळा. जगताप सर म्हणाले, साहेब आजचा दिवस थांबाच इथे, जेवणाची काहीतरी व्यवस्था करतो. मी म्हटलं, काही सोय करू नका जगताप सर, आमच्या सीतारामला तुमच्या शाळेत तांदूळ डाळ ठेवले ना ती दाखवा, मस्त खिचडी करेल तो आमच्यासाठी. आम्ही त्या दोघांनी गावातच मुक्काम केला. संध्याकाळी मुलांची कबड्डी स्पर्धा पाहिली. मुलांना माझ्या हस्ते बक्षिसं दिली गेली. संध्याकाळ होऊ लागली तसे प्रौढ पुरुष स्त्रिया जमू लागल्या. 7 वाजेपर्यंत 10 पुरुष आणि 5 स्त्रिया जमल्या होत्या. 7 वाजले तसे सरांनी रेडिओ लावला आणि पुणे केंद्राच्या बातम्या सुरू झाल्या. आकाशवाणी पुणे, सुधा नरवणे आपल्याला बातम्या देत आहेत. सर्व मंडळी एकाग्रतेने बातमी ऐकत होती. बातम्या संपल्या आणि जगताप सर त्याच बातम्या सर्व प्रौढांना व्यवस्थित समजावून सांगू लागले. पंतप्रधान काय म्हणाले, विरोधी पक्ष काय म्हणाले, चंद्रावर शास्त्रज्ञ गेलेत त्यांच्या बातम्या वगैरे, खेळाच्या बातम्या सर्व सर्व जगताप सरांनी पुन्हा प्रौढांना सांगितल्या. मग मुळाक्षर, लहान गोष्टी, कविता, म्हणी. मी भलताच आनंदित झालो होतो. या गावाने मला प्रभावित केले होते. मी सर्व प्रौढ पालकांना भेटलो. त्यांना सुद्धा कोणी साहेब आपल्या शाळेत आल्याने खूप आनंद झाला. रात्री मी आणि सीताराम शाळेतच झोपलो. सकाळी 6 वाजता जगताप सर चहाचा थर्मास घेऊन हजर झाले. आम्ही दोघांनी चहा घेतला. मी जगताप सरांना म्हणालो, मी आकस्मिक येऊन शिक्षकांना बेसावत असताना व्हिजिट करत असतो, पण गुरुजी तुम्ही मला पराभूत केलेत. असा शिक्षक या गावाला मिळाला हे या गावाचे भाग्य. तुमच्यासारखे शिक्षक क्वचितच. तुम्ही गुरु नव्हे, गुरुमाऊली आहात. खरंच खरंच गुरुमाऊली आहात तुम्ही. तुमचा आदर्श मी ज्या गावात जाईन त्या गावात सांगेन. तुम्हाला शासनाकडून काही अपेक्षा आहेत का? तुम्हाला काही बदली वगैरे शहरात हवी आहे का? तसं मला सांगा. नको साहेब, मी या गावात खुश आहे. लोकांना मी हवाय, माझी बदली करू नका. तुमच्या इच्छेप्रमाणेच गुरुमाऊली. मी जिल्ह्याच्या ऑफिसात असतो, या कधी निदान पत्र तरी पाठवा.
मी आणि सीतारामने भरल्या डोळ्यांनी गुरुमाऊलीचा निरोप घेतला. मग मी ज्या गावात जायचो त्या गावात जगताप गुरुमाऊलीबद्दल सांगायचो. त्यांचा आदर्श घ्या असे अनेक शिक्षकांना मी सांगितले. मग जगताप माऊलीची मला पत्र यायची. त्यांच्या सूचना मी तात्काळ स्वीकारायचो. 8 वर्षे झाली असतील. आता सर्व ऑफिसमध्ये लँडलाईन आले होते. एक दिवस माझ्या टेबलावरील फोनवर तालुका मास्तरांचा फोन आला. साहेब, आज पहाटे जगताप सर देवाघरी गेले. साधे घटसर्पाचे निमित्त झाले आणि 2 दिवसात गेले. मी हादरलो. 2-3 ठिकाणी फोन करून बातमीच्या खरेपणाची खात्री केली. दुर्दैवाने बातमी खरी होती. मी 5 मिनिटात जीप घेऊन त्या गावाकडे निघालो. आता रस्ते बरे झाले होते, त्यामुळे 3 तासात त्यांच्या गावात पोहोचलो. सारा गाव शोकाकुल झाला होता. लोक रडत होती, रडत होती आणि अंत्यविधीची तयारी पण करत होती. माझी गुरुमाऊली शांत सरणावर होती. मी शासनातर्फे फुलांचा हार वाहिला आणि डोळे पुसत पुसत गाडीत बसलो. आज माझ्या निवृत्तीनंतर मला आयुष्यात भेटलेल्या त्या गुरुमाऊलीची आठवण झाली आणि आजही मी आदराने त्यांना निरोप दिला, वंदन केलं. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.